भांग्याच्या अकरा किलो तीनशे चौदा ग्रॅम गोळ्या दोन सत्तावीस दोनशे ऐंशी रुपये किमतीचा माल जप्त स्थानिक गुन्हे अन्वेषण यांची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक संदीप घोगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस रंगपंचमी सणानिमित्त अवैधधंद्याची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांची यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व स्टाफ यांचे एक पथक तयार करून अवैधंदे माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते त्या अनुषंगाने सांगली विभागात पेट्रोलिंग करीत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांचे पथकामधील पोशी सोमनाथ पतंगी यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की इसम नामे दीपक के वट राहणार सांगलीवाडी हा त्यांचे स्क्रॅपच्या दुकानाजवळ धुलवडीचे सणानिमित्त भांगेच्या गोळ्या विक्री करीत आहेत नमूद पथकाने मिळाले बातमीप्रमाणे सांगलीवाडी येथील स्क्रॅपचे दुकानाजवळ जाऊन पाहिले असता एक इसम स्क्रॅपचे दुकानाजवळ संशयित व्यथा दिसला तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्या सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व पथकाने पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्याच नाव गाव विचारतात आणि त्याचे नाव दीपक राधेश्याम केवट वय वर्ष सव्वीस राहणार पतंगराव कदम कॉलेज पाठीमागे सांगलीवाडी तालुका मिरज जिल्हा सांगली मूळ राहणार कुन्नुकाळेला जिल्हा फत्तेपूर सिक्री राज्य उत्तर प्रदेशात सांगितले सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी त्याचे झडतीचा उद्देश कळून समक्ष झडती घेतली असता त्याचे कब्जात रोख रक्कम व त्याचे स्क्रॅप दुकानामध्ये भांगीच्या गोळ्या बॅरलमध्ये मिळून आल्या त्या सदर मालाबाबत विचारल्या असता त्याने सदरचा माल हा त्याचे मूळ गाव कुन्नुकाडेला जिल्हा फत्तेपूर सिकरी राज्य उत्तर प्रदेश विक्रय विक्र्या करण्याकरिता विक्री करण्याकरिता आणला असल्यास सांगितले लागले सध्या कब्जातील माल पुढील तपासच कामी सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी समक्ष जप्त केला आहे सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी सांगली शहर पोलीस ठाण्याचे दापत ताब्यात देण्यात ता आले असून याबाबत वरीलप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहेत